नेर येथे जागतिक रक्तदान दिनाच्या निमित्ताने पंचायत समिती व ग्रामसेवक संघटनेच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर संपन्न झाले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती नेरचे गटविकास अधिकारी राजीव शिंदे, सहाय्यक गटविकास अधिकारी आशिष राऊत यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. शिबिरात छप्पन रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान ही काळाची गरज आहे. रक्तामुळे अनेकांना संजीवनी मिळते. समाजातील प्रत्येक घटकाने यासाठी तत्पर राहावे असे आवाहन राजीव शिंदे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रामसेवक संघटनेचे जिल्हा पदाधिकारी संजय वानखडे, अध्यक्ष प्रशांत निमकर, सचिव शीतल टेकाम, गजानन राऊत यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे संचालन मुकुंद येवतकर व आभार गजानन धर्माळे यांनी मानले.
जागतिक रक्तदान दिनाच्या शुभेच्छा. आज नेर पंचायत समिती अंतर्गत या ठिकाणी पंचायत समिती अंतर्गत सर्व कर्मचारी व व इतर सर्व जे काही रक्तदाते आहेत त्यांनी आज या रक्तदान शिबिराला आज सकाळी दहा वाजतापासून सुरुवात झालेली आहे. जवळपास मला वाटते आज इथं या ठिकाणी जवळपास शंभरच्या वर रक्तदाते झालेले आहे. रक्तदान ही काळाची गरज आहे. रक्तदान दिल्याने रक्त हे शुद्ध होते आणि त्यामुळे आपण जे काही ज्यांना ज्यांना रक्त देणं शक्य आहे त्यांनी रक्तदान द्यावं. कारण आपण जेव्हा एखाद्याचा जीव वाचवतो, जेव्हा एखादा पेशंट दवाखान्यामध्ये असतो त्याला माहीत आहे रक्तदान रक्तदानामुळे काय होते, रक्ताने रक्तदानामुळे एखाद्याचा आपण जीव वाचू शकतो. यामुळे रक्तदान करणे ही फार काळाची गरज आहे. आपण सर्वांनी हे रक्तदान द्यावं. मी सुद्धा या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान देत आहो. आमचे मित्र गटशिक्षक गट विकास अधिकारी श्रीमानजी शिंदे साहेब, उद्या त्यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या औचित्य साधून या पंच पंचायत समिती अंतर्गत या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. हे रक्तदान ज्या ग्रामसेवक ज्या संघटनेने रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजन केलं त्यांनासुद्धा शुभेच्छा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार. आज पंचायत समिती नेर येथे राष्ट्रीय रक्तदानानिमित्त पंचायत समितीचे सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच ग्रामसेवक संघटनेच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पंचायत समितीच्या रक्तदान शिबिराला सर्व अधिकारी, कर्मचारी, ग्रामसेवक संघटनेने अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पन्नासपेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केलं. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. आमचं इतर सर्वांना आवाहन राहील की आपण सुद्धा वेळोवेळी रक्तदान करावं. धन्यवाद.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी निलेश वंजारी, ner zilha यवतमाळ.
Loknayak news.